नमस्कार, सोनीज किचन या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण घरच्या घरीच रामबाण उपाय म्हणून एक लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. तर नाही साखर वापरायची आहे, नाही गूळ वापरायचा आहे, अगदी हेल्दी अशी आपली रेसिपी आहे. घरच्या साहित्यामध्ये हे लाडू आहेत ना तयार होत्यात आणि प्रत्येक आजारावर हा लाडू एक तरी खा, सर्व आजार पळवून घालवा आणि सगळ्यांनाच मुलांनासुद्धा तुमच्या खाऊ घाला. हाडे, कंबरदुखी, रक्तवाढीसाठी हा खूप गुणकारी असा लाडू आहे.
सकाळचा रोज आहे लाडू खायचा आणि रक्तवाढीसाठी सुद्धा खूप गुणकारी असा आहे.
तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला आता आपण आज रेसिपीला सुरुवात करूया.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हेल्दी असे भरपूर प्रोटीनयुक्त असे आपण आज लाडू बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी बरेच असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, जे माझे घरात अवेलेबल होते तेच मी घेतलेले आहेत. तर आता काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. तर इथं मी एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, जे आपल्या घरात खोबरं असतं ते खिसून घेतलेलं आहे. इथं मी अर्धी वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. इथं मी ही घरीच बनवलेली खारीक पावडर आहे, ह्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. अजूनही तुम्ही बघितला नसेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. खूप सोपी पद्धतीने ते मी खारीक पावडर तयार केलेली आहे. इथं मी खजूर घेतलेले आहेत. तर हे पावशेर एवढे ख खजूर आहेत. तर आपण खजूर लाडूच बनवत आहे, त्याच्यामुळे खजूरचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. छोटी वाटी मी काजू घेतलेले आहेत, त्याच्यापेक्षा छोटी वाटी मी पिस्ता घेतलेला आहे. छोटी वाटी मी एक अशी मनुके घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत आणि इथं मी जे पंपकिन सीड असतात ना ते घेतलेले आहेत, हे सुद्धा घाला, खूप आरोग्यदायी असे आहेत. इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. तर अक्रोड कसे जरा उष्ण असतात ना, त्याच्यामुळे मी थोडेच घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त घ्यायचे असेल तर मी तो घेऊ शकता. आता इथं आपल्याला भाजून वगैरे काय घ्यायचं नाही, झटपट आपण हे लाडू आहेत ना तयार करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले हे जे सुके ड्रायफ्रूट्स आहेत ना ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला खजूर आणि मनुके आहेत ना ते बारीक करायचे आहेत. तर चला आता एक मोठंसं मिक्सरचं भांडं घेऊया. इथं मोठंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून एकदमच असे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना बारीक होतील. सगळ्यात पहिले घालूया आपण काजू घालूया. इथं तुम्ही तुपातसुद्धा तळून घालू शकता, तसे घातले तरी खूप टे छान टेस्ट लागते. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला हे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला जास्त बारीक पावडर करायची नसेल ना तर तुम्ही असे कट करूनसुद्धा घेऊ शकता. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं आबडधोबड जरा जाडसरच असं हे भरड करून घेणार आहे. भरड तयार करून घेतलेले आहे, मोठ्या एका ताटामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी जरा जाडसरच भरडलेलं आहे. काही अर्धे झालेले आहेत, काही पावडर झालेले आहे, अशा प्रकारेच आपल्याला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये जी खारीक पावडर घेतली होती ती पण घालून घ्यायची आहे. जे पण तुमच्याकडे अवेलेबल आहेत ना ते तुम्ही घालू शकता. इथं सुकं खोबरं पण घेतलेलं आहे, तर सुकं खोबरं आवश्यक घाला, जे डेसिकेटेड कोकोनट असतात ना ते नका घालू. आता इथं हे खजूर आणि मनुके मी एकत्रच केलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असे करून घेतलेले आहेत. तर बघू शकता जेवढं शक्य होईल तेवढं मी इथं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे.
आता सर्व जिन्नस घातल्यावर ह्याच्यात थोडीशी आता मी वेलची पूड घालणार आहे टेस्टसाठी. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं चालेल. तर जायफळ पूड घातली ना तरी चालेल, पण काय होतं जायफळ पूड जास्त घातली ना तर अशी झोप येते, त्याच्यामुळे नाही घातली तर चालेल. इथं मी वेलची पूड घेतलेली आहे एक चमचा. आता हे घातल्याच्या नंतर आपल्याला हातानेच हे सर्व जिन्नस आहेत ना मिक्स करून घ्यायचे आहेत. तर जेवढं शक्य होईल तेवढं हाताने मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे, तर वाटलंच तर तुम्हाला ह्याच्यात असं मिक्स करता येत नसेल तर एकदम मोठं असं भांडं घ्या. तर इथं मला मिक्स बरोबर होत आहे, त्याच्यामुळे ह्याच्यातच मी सर्व जिन्नस आहे ते मिक्स करून घेते. तर काय असतं ते सुके ड्रायफ्रूट्स असतात ना आणि जे खजूर असते ना ते जरा थोडंसं मिक्स व्हायला जरा वेळ लागतो. हाताने चोळून चोळून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, पण नंतर मिक्सरमध्ये फिरवू नका, नाहीतर काय होईल एकदमच असा बारीक बुकटा होईल आणि खाताना अशी वेगळीच टेस्ट येईल. त्याच्यामुळे मिक्सरमध्ये न फिरवता हातानेच असं हे तयार करून घ्या. नाही इथं आपण गुळाचा वापर केलेला आहे, नाही साखर वापर वापरलेले आहे, तरीसुद्धा आपले लाडू आहेत ना खूप छान असे टेस्टी होत्यात. इथं त्यासाठी आपण खजूरचा वापर जास्त केलेला आहे, जेणेकरून आपले लाडू छान असे गोडीला होतील. खजूर आणि मनुके आणि जे आपण खारीक पावडर घातले होते ना ते गोड असतात ना, त्याच्यामुळे साखर आणि गूळ घालायची काही गरज पडत नाही. तर इथं बघू शकता अशा प्रकारे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना मी आता खजूरला असे चोळून घेतलेले आहेत. तर बऱ्यापैकी छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे मी तुम्हाला अजून एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाक दाखवणार आहे, जे की आपले लाडू आहेत ना छान अजून टेस्टी होतील. आता इथं मी तूप घेतलेलं आहे, एक छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. आता आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये मी घालून घेते. तर हलकंसं गरम करून घेतलेलं आहे, जास्त असं कडकडीत गरम करू नका, हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून छान असं परत हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होतं, जे आपले लाडू आहेत ना व्यवस्थित असे बांधले जातात आणि तूप घातल्यावर हेल्दी तर होतातच, त्याच्यामुळे तूप आवश्यक घाला. आता परत तूप घातल्यावर छान असं हे मी मिक्स करून घेते. तर एका हाताने होत नसेल तर दोन्ही हाताने चोळून घ्या. तर चला आता मी दोन्ही हाताने चोळून छान असे मिश्रण लाडूसाठी तयार करून घेते. हे मिश्रण आता लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. एकसारखं मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला छोटे छोटे लाडू बांधायचे आहेत, जास्त पण मोठे बांधू नका, नाहीतर काय होतं जास्त मोठे बांधले ना तर मुलं खायला कंटाळा करतात. छोटे बांधले ना तर पटसर असे खाऊन घेतात, त्याच्यामुळे छोटे छोटे इथं आपल्याला लाडू बांधायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आता मी छोटे असे लाडू बांधून घेते. नंतर एकसारखी साईज अशी ठेवा. इथं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खसखस अजून काही आवडत असेल तर घालू शकता, मगज बी असतात ना ते सुद्धा घालू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे तर मी आता लाडू आहे तो बांधून घेतलेला आहे. खूप छान असा बांधलेला आहे, मस्त असा घट्टसर असा झालेला आहे. तर तूप घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट तर लागतेच आणि आपला लाडू आहे तो तो पण तयार होतो. जरी का तूप नाही घातलं ना तरीसुद्धा हे लाडू ते खजूर घातल्यामुळे खूप छान असे बांधले जातात. तर आता दुसरा पण हा लाडू आहे तो मी बांधून घेते आणि सगळेच आता हे लाडू आहेत ना मी बांधून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते.
इथं आपले झटपट असे ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार झालेले आहेत. नाही गूळ घातलेला आहे, नाही साखर घातलेली आहे, तरीसुद्धा आपले हे लाडू खूप छान असे हेल्दी तयार झालेले आहेत. सकाळचं रोज एक लाडू खा किंवा मुलांनासुद्धा द्या. सर्व आजारावर पळवून घालवा. हाडे, कंबरदुखी काही पण असू द्या, त्याच्यावर हे रामबाण उपाय म्हणून आपले हे लाडू तयार झालेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं, ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत जातील. तिथं बघू शकता मी आता हा लाडू आहे तो तोडून दाखवते. बघू शकता किती सॉफ्ट असा झालेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते ह्या लाडूची. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.